दिया. हो. बहिणाबाई चौधरीचा दोहा आहे बांधवांनो. दिया दिया सब कहे, बाती कहे ना कोई, बाती बिचारी जलती रहे और नाम दिया का हो. माय रमा माऊली जशी पिंपळाची सावली, स्वतः राहिली उन्हात आम्हा केली सावली. आणि म्हणून जोड्या आपण भरपूर पाहिल्या या देशामध्ये, परंतु एकच जोडी होऊन गेली या अख्ख्या जगामध्ये की ज्या बाईनं बाबासाहेबाला बाबासाहेब बनवलं. बाबासाहेब जर बाबासाहेबाला कोणी बनवलं असेल तर याच्या मागे मातोश्री रमाईचा खूप मोठा हात आहे, खूप मोठा मोलाचा संघर्ष आहे बांधवांनो. आणि म्हणून बाबासाहेब काय बोलते, अगे नांदन हो नांदन होते रमाचे नांदन, अन भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन हो नांदन होत रमाचे नांदन, अरे भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. कदाचित जर माता रमाई बाबासाहेबाच्या जीवनात आल्या नसत्या तर हा बाबासाहेब आपल्याला बघायला मिळाला नसता. याचं नेमकं कारण म्हणजे माता रमाई. कारण माँ के तस्वीर पे अगर फूलों का हार हो तो पता चले तकलीफ क्या होती है. आई ज्याची मरण पावली त्याला विचारा की आईची जाणीव काय होते. म्हणून माँ के तस्वीर पे अगर फूलों का हार हो तो पता चले तकलीफ क्या होती है, और बच्चा खुद का बीमार हो तो पता चले तकलीफ क्या होती है. अरे खैरलांजी तो मेरे बाबा साहब के मिशन का इम्तिहान है यारो, मगर खुद के बहन पर बलात्कार हो तो पता चले तकलीफ क्या होती है. आणि म्हणून काय म्हणतो पुढे आहे का?
शिवानी ताई यांनी उपस्थित राहावे.
धनी असता मुलका तिरी, धनी असता मुलका तिरी, पार पाडी कर्तव्य सारी, पार पाडी कर्तव्य सारी. हो हो, धनी असता मुलका तिरी, पार पाडी कर्तव्य सारी. मग काय झालं?
काय झालं पुढे?
पाणी श्रमान शेंदन असं रमाचं नांदन, आणि भीमाच्या संसारी जसं की पुढे चांदन, भीमाच्या संसारी जसं की पुढे चांदन. कारण आई झाली तर त्या रमाईसारखी. या मम्मीच्या युगात पुन्हा ती आई शोधतो मी, निजवेल शांत अशी अंगाई शोधतो मी. अरे गमीराजीने आपल्या पोटचा गोळा तुमच्यात माऊल्यांनो अशी रमाई शोधतो मी. कारण आजकाल जमाना आला, बाया घालते जीन्स टॉप, बरोबर आहे?
बरोबर आहे. मॉडलिंग जमाना, बरोबर आहे.
म्हणून काय बोलतो,
सांगा पुढे.
आईच्या पदरात झोपण्याचा आनंद ही येणारी पिढी घेऊ शकत नाही.
नाही घेऊ शकणार.
मुनींद्र भाऊ, दोन लाईन देतो चांगल्या.
सांगा पुढे.
आईच्या पदरात झोपण्याचा आनंद अरे ही येणारी पिढी घेऊ शकत नाही, कारण जीन्स घातलेली मम्मी पदरच देऊ शकत नाही.
नाही.
जीन्स घातलेली मम्मी पदरच देऊ शकत नाही, पदर राहील तर देईन का नाही. म्हणून पुढे काय झालं, शेवटलं कडवं सादर करतो भाऊ. याच्यानंतर शिवाय आपल्या राऊंडला सुरुवात करतो. आमच्या मुनीरा दादा मडके मोठे भाऊ यांच्याकडनं आशीर्वाद रूपाने 100 रुपये मिळाले, फार फार ऋणी आहोत. तसेच आमचे भाऊ यांच्याकडनं सुद्धा 50 रुपये या गीतावरती मिळाले, खूप आभारी आहोत त्यांचा सुद्धा. कमिटीवाल्यांची आमच्या ताई पौर्णिमाजी पाटील जरीपटका नागपूर यांच्याकडनं सुद्धा 100 रुपये मिळाले, फार फार ऋणी आहोत. आणि त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे, शेवटला कडे सादर करतो, वेळ नाही आपल्याकडे जास्त. ते रमाई कशी होती?
सांगा.
होती कष्टाचं जीवन जगत, सुख प्रकाशा भावी बघत, सुख प्रकाशा भावी बघत. सुरज दादा ढोके मसली यांच्याकडनं सुद्धा आशीर्वाद रूपाने 50 रुपये मिळाले, फार फार ऋणी आहो. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे, होती कष्टाचं जीवन जगत, सुत प्रकाश भावी बघत, सुत प्रकाश भावी बघत. आणि मग अरे नाव अंतरी ही गोंधन अन रमाच नांदन.
शिवानीताई.
नावांतरी गोंधन असं रमाच नांदन अन भीमाच्या संसारी होत त्रिपुर चांदन, भीमाच्या संसारी होत त्रिपुर चांदन. यानंतर मान्यवरची शाहिरा.